श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1832व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध चतुर्थी, गुरुवार, दिनांक 1 मे 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 17/9/1994, बैठक क्रमांक 176. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी राहुरीच्या श्री दत्तात्रेय सत्संग मंडळास राहुरी येथे दिनांक 11/6/1994 रोजी प्रत्यक्ष उपस्थित राहून दिलेला आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, पहा, आणि ही परंपरा समजून घ्यायला आपली शक्ती कमी पडते. आपण प्रपंचाच्या व्यवधानात अशा पद्धतीने अडकलेलो आहोत की सत्य काय आहे, खरे काय आहे, खोटे काय आहे, आपण नेमके काय आचरावे, काय आचरू नये याचा अनेक लोकांना संभ्रम आहे. पण गुरुचरणाजवळ जेव्हा आपण जातो तेव्हा हा संभ्रम नाहीसा करण्याचे काम आपले आहे. मी तुम्हा लोकांना सुद्धा निरनिराळ्या पद्धतीने अनुभव दिलेले आहेत. निरनिराळ्या लोकांना स्वप्नातून दर्शने दिलेली आहेत. हे सर्वसामान्य मनुष्य करू शकतो का मला सांगा? हे गुरुच करू शकतात. तुम्ही कधीही कुणीही माझ्या स्वप्नात आलेले नाहीत की कृषी विद्यापीठातील बरेच लोक माझ्या स्वप्नात आले होते, पण मी तुम्हा अनेक लोकांच्या स्वप्नात गेलेलो आहे हे तुम्हाला अनुभवाला आलेले असेल. हे कशाने अनुभवाला येते? तर आपल्या जीवनात आपल्याला गुरूंचे दर्शन झालंय आणि गुरुदर्शनातच असं आहे. ही स्थितीच असते ह्या लोकांची. हे स्वतंत्र जन्म घेतात, यांना चमत्कार करावा लागत नाही. आपल्या जीवनात आपण जर खरोखरच आपल्या गुरूंचे अधिष्ठान आपल्या ठिकाणी ठेवले असेल तर चमत्कार हा अनुभवाला येतो. चमत्कार पाहण्याची जर वेळ आली तर केवळ दुर्दैव आहे.
चमत्कार अनुभवाला येणं हेच त्यातले साध्य आहे. तुम्ही तुमची भक्ती वाढवली पाहिजे, तुमची श्रद्धा वाढवली पाहिजे. या सत्संग मंडळातर्फे बैठका भरवायला का सांगतो, तर महिन्यातून एकदा एकत्र येत जा, आपले विचार मांडीत जा, आपल्याला काय कमी पडते ते पाहत जा, आपल्या मनात काय काय वासना आहेत ते पाहत जा. अहो, या चरणाजवळ आपल्या वासना कमी झाल्या पाहिजेत, आपली भक्ती दृढ झाली पाहिजे. एवढं जरी तुम्ही केलं तर मला वाटतं साध्य करून घेण्यासारखं आणखी काहीही राहिलेलं नाही. तुम्हा लोकांच्या अपेक्षा काय आहेत मला सांगा. इतक्या क्षुल्लक अपेक्षा तुम्हा लोकांच्या असतात की त्या सहज पूर्ण होऊ शकतात. तुम्ही असं थोडंच कोणी ठरवलं की आपण पंतप्रधान झालं पाहिजे, होणेही शक्य नाही, अपेक्षाही करू नये. तुमच्या लोकांच्या इतक्या सामान्य वासना आहेत की त्या गुरुचरणांच्या आशीर्वादाने सहजपणे पार पडू शकतात. हा विश्वास, दृढभक्ती ज्याच्या अंतःकरणात आहे त्यांच्याच अनुभवाला हा ईश्वरी अनुभव येतो. गुरुभक्तीचा अनुभव येतो म्हणजे काय होतं? अहो, हा ईश्वरी अनुभव आहे. मी काय बसल्या बसल्या तिथून काही फेकतो की तिथून काही तुम्हाला मंत्र देतो की काय देतो मला सांगा. मी माझ्या ठिकाणी स्थिर असतो, पण तुम्हा लोकांना तिथून सुद्धा अनुभव इथे येतात. माझे लक्ष आहे त्यांच्यावर आणि हे तुम्ही लोकांनी अनुभवले पाहिजे. काही लोकांना अशा भावना आहेत की आम्ही महाराजांकडे जातो, ते काही आमच्याशी बोलत नाहीत, आम्हाला काही उपदेश देत नाहीत. तुम्ही मला पाहिले की तो उपदेशच आहे. हे जर तुम्हाला समजू न लागलं तर तो काय माझा दोष आहे का? मला सांगा. एकदा मी तुमच्याकडे पाहिलं की तो अनुग्रहच. तुमच्याकडे पाहिले की तुम्हाला काय भावना आहेत काय नाहीत एवढं मला समजतं. आश्रमातून इथे आलेले लोक आहेत त्यांना विचारा. संशय धरून जी जी माणसं आलेली असतात त्यांना मी तोंडावर म्हणतो की तुला माझ्याविषयी संशय येतो आणि तुला माझ्याविषयी संशय येत असेल तर तू येतो कशाला इथे? काही वेळा काय करतो आम्ही की 10 वेळेला सोडून देतो आणि 11व्या वेळेला बरोबर पकडतो की तुला माझ्याविषयी अजून संशय येतो, तुला माझी योग्यता कळाली नव्हती म्हणून तू काहीतरी संशय घ्यायचा. असं नाही, हे ईश्वराचं रूप आहे. मगा मी तुम्हाला सांगितलं की आपल्या जीवनामध्ये आपल्याला गुरु भेटणं हाच जवळजवळ ईश्वराचा लाभ आहे. ईश्वरी अनुभूती घेतलेले गुरु भेटणे आजकालच्या काळात फार दुर्लभ आहे आणि शिवापासून निर्माण झालेली परंपरा त्यांचेच ते शिष्य असणे हे अतिशय दुर्लभ आहे. मुमुक्षांची भेट होणं, महापुरुषांची भेट होणं हे तुमचे सुदैव आहे आणि हे जर तुम्ही श्रद्धेने असंच टिकवून ठेवलं तर मला असं वाटतं की तुम्हाला तुमच्या जीवनात सुद्धा ही प्रचिती येईल. आणि प्रचिती येण्यासाठी तुम्ही सानिध्य ठेवलं पाहिजे, चिंतन ठेवलं पाहिजे, तसा अभ्यास केला पाहिजे, पावित्र्य सांभाळलं पाहिजे.
एक आहे की आपण ह्या मार्गाला गेलो की त्यांच्या नाना प्रकारच्या परंपरा आहेत. आपली श्रद्धा, आपले आचरण, आपली भक्ती ही सातत्याने जागृत ठेवावी लागते आणि ही जागृत राहिली की मनुष्य हा पूर्णत्वाला आपोआप जातो. नाहीतर पूर्ण म्हणूनच आपण जन्माला आलेलो असतो. असं काही नाही की एखाद्याला 4 डोळे आहेत, एखाद्याला 3च आहेत, एखाद्याला 2च आहेत, असे काही नाही. शरीराची आकृती परमेश्वराने निर्माण केलेली आहे, ती आज मितीपर्यंत टिकून आहे. आपल्या मनाला, आपल्या बुद्धीला श्रेष्ठत्व आलं पाहिजे आणि हे जसे जसे श्रेष्ठत्व येत जाईल तसे तसे गुरुस्वरूप म्हणजे काय ते कळेल. अतीव पक्वचित्ताय श्रद्धा भक्तियुताय च. ज्यांचे अंतःकरण अतिशय पक्व आहे त्यांच्याच श्रद्धेला हे अनुभवाला येईल. तुम्हा लोकांना मी आता जे सांगितलं त्याच्यावर विचार करा. कदाचित तुम्हा लोकांना सुद्धा हे माझे आशीर्वाद हमखास अनुभवाला येतील. तुम्ही कुठेही असा, तुमची भक्ती तेवढी असेल, तुमची श्रद्धा तेवढी असेल, तुम्ही केव्हाही हाका मारा, बरोबर अनुभवाला येईल. आणि मला वाटतं इथे बसलेल्या काही लोकांना हे अनुभवाला आलेलं आहे. त्यांना माझ्यासमोर बोलायची लाज वाटते म्हणून ते बोलत नाहीत. बाकी हे खरं आहे. त्याला फक्त तुमची योग्यता असणं हे महत्त्वाचं आहे. अहो, आमच्याकडून असा तरतम भाव उत्पन्न होण्याची शक्यता नाही. आम्हाला एक अलीकडचा एक पलीकडचा असं असण्याची कधीही शक्यता नाही. आणि गुरुस्वरूप हे असंच असतं. मी काही तुम्हाला पाहून हसेनच असं नाही, तुम्हाला पाहून बोलेनच असं नाही. तुमच्याकडे पाहिले की काम झालं. काही लोकांना त्यांची मनं अजून तेवढी पक्की नसल्याने त्यांना असा भाव येतो की आमच्याकडे पाहून हसले सुद्धा नाही. आता प्रत्येकाकडे पाहून जर हसायचं ठरवलं तर मला साधारणपणे वर्षातून 2-3 वेळा तरी हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. शक्यच नाही ते. अहो, एखाद दुसरा मनुष्य असला तर हसेल, सगळ्यांना पाहून हसणं कसं शक्य आहे? पण त्यांनी तुमच्याकडे जरी पाहिले तरी काम होण्याची शक्यता आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.